हिवाळ्यात कमी होणारं तापमान हे फळबागा आणि हंगामी पिकांमध्ये समस्या निर्माण करू शकतं. कमी तापमानामुळे पाने करपतात, फळे तडकतात. अशा वाढत्या थंडीची तीव्रता कमी करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना वेळीच कराव्या लागतात. त्यामुळे कमी खर्चात फळबागेचं आयुष्य वाढण्यास मदत होते. जर तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालं तर कोणत्या उपाययोजना करायच्या याविषयीची माहिती पाहूयात. फळबागेच्या पश्चिम आणि दक्षिण दिशेला शेवरी, हदगा, पांघरा, मलबेरी आणि बांबू यासारख्या वारारोधक झाडांची लागवड केलेली असावी, जेणेकरून बागेत येणारं थंड वारं थोपवलं जाईल. जर अशी झाडे बागेभोवती लावलेली नसतील तर बागेभोवती जुनं कापड लावावं. थंडीचा अंदाज घेण्यासाठी हवामान खात्याच्या अंदाजाकडे लक्ष ठेवावं. अशा पूर्वसूचना मिळताच फळबागेमध्ये शक्यतो रात्री किंवा पहाटेच्या वेळेस ठिबक सिंचनाने पाणी पुरवठा करावा. असं पाणी दिल्यामुळे बागेतील तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते. विहिरीच्या पाण्याचं तापमान हे कालव्यापेक्षा थोडं जास्त असतं, याचाही फळबागेला फायदा होतो. झाडाच्या खोडाजवळ आणि आळ्यात वाळलेलं गवत, पालापाचोळा, ऊसाचं पाचट, गव्हाचा भुसा अशा सेंद्रिय पदार्थांचं आच्छादन करावं. यामुळे मुळांच्या परिसरातील तापमान नियंत्रित राहू शकेल. अत्यंत कमी झालेल्या तापमानाचा झाडांच्या मुळांवर आणि कार्यक्षमतेवर परिणाम होणार नाही. केळी बागेमध्ये प्रत्येक झाडाला खोडालगत एक किलो निंबोळी पेंड द्यावी. यामुळे अन्नद्रव्य मिळण्यासोबतच पेंड कुजतेवेळी निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे बागेतील तापमान सुधारतं. याशिवाय सूत्रकृमींचाही बंदोबस्त होतो. थंडीचं प्रमाण कमी होईल तोवर फळबागांमध्ये फक्त रोगग्रस्त फांद्याच कापाव्यात. फळबागांची अतिरिक्त छाटणी करू नये. यामुळे फळबागेची थंडीपासून हानी होणार नाही. रोपवाटिकेतील रोपे, कलमे, बियाण्याचे वाफे यावर वाळलेलं गवत किंवा तुराट्यांचं खोपट किंवा तट्टे यांचं छप्पर तयार करावं. असं खोपट किंवा छप्पर सायंकाळी सहा वाजता घालावं. नंतर सकाळी ऊन पडल्यावर काढून टाकावं. छप्पर करण्यासाठी काळ्या पॉलिथिनचाही वापर करता येतो. रात्रीच्या वेळी फळबागेत जागोजागी पालापाचोळा किंवा काडी कचरा जाळून धूर करावा. बागेमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर टाळावा. पालाशयुक्त खते जसं की म्युरेट ऑफ पोटॅश किंवा लाकडी कोळशाची राख खत म्हणून दिल्यास झाडाची पाणी आणि अन्नद्रव्य शोषणाची आणि वहनाची क्षमता वाढते. फळबागेची नवीन लागवड करायची असेल तर फळझाडांच्या थंडीला प्रतिकारक जाती वापराव्यात. अशा प्रकारे थंडीमध्ये फळबागेची काळजी घेतली तर नुकसान होणार नाही.